450 लाभार्थ्यांना आज जे मंजुरी वाटप होणार आहे ते सर्व लाभार्थी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, बाळासाहेब माने, शशिकांत खोत आणि तालुक्याचे तहसीलदार यांनी आपल्या याबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की संजय गांधी निराधार योजना ही बॅरिस्टर अंतुले साहेबांनी पहिल्यांदा 80-81 साली सुरू केली. त्यावेळा 80 रुपये पहिल्यांदा ही पेन्शन होती आणि त्या काळात त्यांनी जी योजना केली त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या. मी पंचायत समितीचा सभापती झालो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या कृपेनं मी विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आलो. आणि या दरम्यान अनेक गावागावामध्ये भेटी देत असताना आणि गावामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत असताना या योजनेमधल्या बऱ्याचशा त्रुटी मला समजून घेता आल्या. आणि योगायोग बघा आणि परमेश्वराची कृपा, 99 साली तुम्ही आमदार मला केलं आणि 3च महिन्यानं मी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री झालो आणि खातं पहिल्यांदा माझ्याकडे आलं, विशेष सहाय्य. बंधूंनो, मला पूर्णपणाने या योजनेची माहिती होती. या योजनेला काय त्रुटी दूर केल्या तरी लोकांच्या पर्यंत ही योजना जाईल याची संपूर्ण जाण मला होती. आणि म्हणून पहिल्यांदा मी निर्णय घेतला की माझी जी विधवा बहीण आहे तिला पेन्शन मिळत नव्हती, कारण ती नियमातच नव्हतं. आपण पहिला या राज्यामध्ये निर्णय घेतला, ज्या भगिनीचा नवरा वारलेला आहे तिने नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर त्याला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. नवऱ्यानं सोडलेली परित्यक्ता तिलाही पेन्शन मिळत नव्हती आणि मिळायची असेल तर त्याला सोडचिठी कोर्टात आणावी असा अट होती, ती आपण अट काढून टाकली. गावातला कुठलाही प्रमुख सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी प्रत्येक नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आणला. 65 वर्षाचे वरचे आई वडील, त्यांना मुलं असल्यामुळं पेन्शन त्यांना मिळत नव्हती. म्हणजे समाजात काय विदारक स्थिती आहे. 65 वर्षाचे आई वडील टाचा घासतायत, मुलगा आणि सून ही वेगळी राहिलेली आहेत, ते आई वडिलांना बघत नाहीत, पोटाला घालत नाहीत, औषधाला पैसे सुद्धा दिले जात नाहीत. म्हणून आपलं राज्य हे पहिलं राज्य आहे देशातलं की 65 वर्षाच्या आईला आणि वडिलांना एकत्रित देणारी योजना आपण राज्यामध्ये आणली, दोघांनाही पेन्शन आपण सुरू केली, त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक जन्मापासून डोळे, हात, पाय मतिमंद, पॅरालिसिस झालेली मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं ओझं व्हायचं. पहिल्या योजनेत 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाच्या दाखल्याची अट बदलली, कारण तेवढा मोठा दाखला मिळतच नव्हता. आपण 40% अट आणली आणि त्यांनाही पेन्शन सुरू केली. या खात्याचा मंत्री होतो त्याला 250 रुपये पेन्शन होती, माझ्या काळात ते 600 रुपये झाले. सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये मुख्यमंत्री युतीच्या शासनाखाली त्यांनी 1000 रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, 2 जुलै 2023 ला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, सरकारमध्ये सामील झालो, Mahayuti सरकारमध्ये आम्ही गेलो, हे खातं पण आम्ही मागून घेतलं आणि 15 जुलै 2023 ला 1500 रुपये देणारा पेन्शनचा कायदा काढण्याचं भाग्य आम्हाला. आता यामध्ये 2-3 त्रुटी आहेत, बाकी या त्रुटी भैयासाहेब माने मला सातत्याने सांगत असतात. आता एक त्रुटी आहे, 21,000 उत्पन्नाची मर्यादा ही 50,000 करावी, 1,500 जी आता पेन्शन आहे ती 2,000 रुपये करावी. ज्या दिवशी लाडक्या बहिणीचे 2100 होईल त्यावेळेला यांचंही 2100 होणार आहे. भैया आता काळजी काय करता, नंतर यांना 2100 रुपये द्यावंच लागेल. आता भैया माझ्या जे सांगितलं की आता आपले पैसे आपल्या थंबद्वारे किंवा बँकेत खात्याचा ज्याचा तहसीलदारांनी उल्लेख केला, आता डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या बँकेच्या खात्यावर पैसे जाणार आहेत. तुम्ही कधी काढून घेऊ शकता. आता बँकेत जाऊन रांग लावायची काही गरज नाही. आणि म्हणून ज्यांचे ज्यांचे बोटाचे ठसे उठत नाहीत याचे ताबडतोब मला पत्र द्या. मी आता या खात्याचा मंत्री नाही, माझ्याकडे जेव्हा खातं होतं, आता नरहरी झिरवळ म्हणून आमच्याच पक्षाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे खातं आहे. पण तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, तुम्हाला महिन्याला महिना पेन्शन कशी येईल, ती आपल्या बँकेवर विनासाहेब तुम्हाला कशी मिळेल त्याची दक्षपूर्वक काळजी घेऊन काम करण्याचं काम मी करेन, एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला देतो.
बंधूंचा उल्लेख बाळासाहेब मानेने आणि शशिकांत खोतांनी केला. दुसरं खातं माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आलं. त्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्यामध्ये या राज्य सरकारने शेकडो कोटी सवलती दिलेल्या होत्या आणि अपेक्षा केली होती की 10% मोफत ऑपरेशन करा. बंधू, सरकारची अपेक्षा काय होती की तुमच्याकडे 100 पेशंट आले की 90 लोकांना पैसे घ्या आणि 10 लोकांना मोफत तुम्ही उपचार करा. एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकाराला, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर हे जीव घेणे आजार होतात, लाखो रुपये खर्च येतो एका वेळेला. ही गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला? घर दार सोनं नाणं जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी करू शकत नाही. मरणाची त्याला वाट बघावी लागत होती. तुम्ही आम्ही अशी अनेक उदाहरण बघितली की माणूस मेला तर डॉक्टरने बिल भरल्याशिवाय प्रेस सोडलेलं नाही. म्हणून मी कायदा केला. हे दवाखाने मोठ्या उद्योगपती, मोठ्या डॉक्टरांचे होते. शेकडो कोटीच्या सवलती घेणार आणि जर गरिबांचे उपचारच करणार नसतील तर 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड त्यालाच करण्याचा कायदा मी केला. आणि या 18-20 वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आज मी महिन्याला 25-30 पेशंट घेऊन जातोय मुंबईला. 12 लोक मी तिथं ठेवलेले आहेत. राहण्याची मी तिथं व्यवस्था त्यांना केलेली आहे. तुम्हाला कुणाला या रोग होईल अशी परमेश्वर प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईल आणि मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये मोफत ऑपरेशन करून तुम्हाला गावात सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावाने उचललेली आहे. बंधू भगिनींनो, आता पहिल्यांदा महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना 1.5 लाख रुपये, आता ती 5 लाख रुपयाची केलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांची 5 लाख रुपयाची आयुष्यमान भारत या दोन्हींचा मेळ घालून एक चांगली योजना आपल्या राज्य सरकारने आणलेली आहे. यामध्ये कोल्हापूरचे, गडहिंग्लजचे अनेक दवाखाने आपण यामध्ये घेतलेले आहेत. आता हृदय विकार आणि छोट्या मोठ्या विकाराच्या आजारासाठी तुम्हाला मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, हे या ठिकाणीच आम्ही करून देतोय. त्यापेक्षा कुठलीही गंभीर असेल तर त्याला आपण मुंबईला घेऊन जातोय. पण कामगार खातं आलं. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा कायदा करण्याचं फार मोठं भाग्य मला लाभलं. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. 10 लाख रुपयाच्या वरचं कसलंही खाजगी आणि सरकारी बांधकाम, रस्ते, कालवे, धरणं, अरे ट्रेन, मेट्रो याला 1% सेस कंत्राटदारांना भरण्याची सक्ती मी केली. आणि या खात्याला मंत्री होतो त्यावेळी 6,000 कोटी रुपये जमलेले होते आणि आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत.
बरोबर, ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे नॅशनल बँकेत ठेवायचे, 6-7% वर्षाला त्याला व्याज मिळतंय. 15,000 कोटीचं वर्षाचं 6-7% होणारं व्याज आणि कामं प्रचंड सुरू असल्यामुळे महिन्याला 200-300 कोटीचा सेस. यामधून आपण अनेक योजना राबवल्या. 21 बांधकाम कामांचा समावेश असणाऱ्या कामगारांचा आपण यात समावेश करून त्याला ऑनलाईन नोंदणी सुरू केली. नोंदणी झाल्यावर 2 पेट्या आम्ही दिल्या होत्या अत्यावश्यक आणि सुरक्षित. त्यानंतर आपण एका लग्नासाठी 21,000 ऑनलाईन पद्धतीनं लग्नासाठी पैसे दिले. त्याची पत्नी जर गरोदर असेल आणि बाळ होणार असेल तर नर्सरी बाळंतपणाला 15,000, सिझरीला 20,000 रुपये मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला 2,500 वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला 5,000 मुला मुलीला, अकरावी ते बारावीला 15,000 रुपये मुला मुलीला, ग्रॅज्युएट म्हणजे कॉलेजला असेल तर 20,000 रुपये मुला मुलीला, MBBS admission घेतले की 1,60,000 वर्षाला मुला मुलीला, डिप्लोमाला कुठल्याही ऍडमिशन घेतले की 60,000 वर्षाला मुला मुलीला एवढी शिष्यवृत्ती मंडळ देते. म्हणजे परवा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सहज मी एका वर्षभरामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती शिष्यवृत्ती आली त्याची माहिती घेतली. म्हणून तो आकडा बघून मला मनापासून आनंद झाला. 69 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती त्या वर्षभरामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा झाली. अपघाती मृत्यू झाला तर 5 लाख रुपये आपण मंडळ देते. कशाही पद्धतीने नैसर्गिक मृत्यू झाला 2 लाख रुपये मंडळ देते. दोन्हीमुळे मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला 2,000 रुपये महिन्याला असं 5 वर्ष त्याला आपण पेन्शन देतोय. एका मुलीच्या लग्नाला 51,000 रुपये मंडळ देतोय. म्हणजे दुपारच्या वेळेला यांना सकस अन्नाने ताजं अन्न मिळावं म्हणून मी एक योजना आणली होती, मध्यान्ह भोजन योजना. साईटवर जाऊन कॉन्ट्रॅक्टरला सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि तिथं साईटवर नेऊन वाढावं, ती शाकाहारी जेवण होतं. आमचे कामगार खाटखूट खाणारे, ते जेवण राहायला लागलं शिल्लक, आंबायला लागलं, ते जेवण कॉन्ट्रॅक्टर वाढायचा, बातम्या वर्तमानपत्रात यायच्या आणि सरकारची बदनामी व्हायची म्हणून आम्ही ते बंद केलं. आम्ही सुरू केलं 10,000 रुपयेचं स्टेनलेस स्टीलची प्युअर भांड्याचा सेट लग्नाला रुखवत द्यावं तसा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.